नमस्कार मित्रांनो, चालू पावसामध्ये व्हिडिओ चालू आहे. तर दुसरी गोष्ट, पावसाला आपण काय बोलू नये, कारण निसर्ग आहे. निसर्गापुढं कोणीच काही करू नाही शकत. पण दादा, पावसाने बी असं करायला नाही पाहिजे, पण निसर्गापुढं आपण काहीच करू नाही शकत. तर माझे व्हिडिओ आता लगेच अपडेट होणार आहे यूट्यूबला. तर त्याच्यानंतर माझं फक्त म्हणणं आहे बा, पावसाने एवढं आम्हाला गरिबाला, गरीब शेतकऱ्याला असे सतळवू नाही पाहिजे. खूप आता निसर्गापुढं आपल्याचं चालणारच नाही काही. त्याच्यात बघू शकते पाऊस आहे इकडं भरपूर चालला पाऊस आहे. चालू पावसामध्ये व्हिडिओ काढू राहिलो मी दादा नो. तर फक्त आता पावसा निसर्ग आहे. माझी मका इडं समोर मका टाकायला तिची उसळ होऊन जायले. चालायचं आता खिकऱ्या वल्ल्या झाल्या गरिबाची. महाराज, मी स्वतः शेतकरी आहे. बरेचसेच मी काही व्हिडिओ बनवतो इंस्टाग्रामला, माझे व्हिडिओ येते. आपल्या येत नाही इंस्टाच म्हणतो, त्याच्यापेक्षा इंस्टाला नमरेल आणि फेमस करता करविता असे एक चॅनलवर व्हिडिओ आहे आपलेवाले. तसेच तुम्हाला श्यामा विनंतीसुद्धा की, कारण श्यामा विनंती सुद्धा आपले व्हिडिओ आहे त्या. तर धन्यवाद. मी स्वतः निमित्त आहे, करता करविता स्वतः कार्य करता येतो, त्याच्याशिवाय आपण नाही पुढं. बरं, तर इकडे समोर या, इकडे या. बघू शकता आपली खूप असं वातावरण झालेलं आहे. आम्हाला हे निंदायचं आहे, हे पहा इकडे निंदायचं चालू आहे आमचंवालं, पण आता निंदता येणार नाही. आम्ही स्वतः शेडमधून व्हिडिओ काढतोय. चला, म्हणून आता गरीब परिस्थितीत माझा जन्म होईल. माझी शाळा शिक्षण कमी आहे माझं, खरी सांगू का? म्हणून माझ्या फोन करा. माझं शिक्षण कमी होईल, माझं फक्त आहे ना 9वी शाळा शिकेले मी, त्याच्यामुळं लई येत नाही. नंबरेल आणि करता करविता पावसामध्ये पूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.